नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे ॲक्च्युली चार वाजलेत आणि मी थोडंसं आता काम आवरून निघालो आहे दुकानाकडे. <laughs> तर लास्ट व्हिडिओमध्ये मंडळी एक व्हिडिओ केली होती मी की कमेंट्स जॉबबद्दल एवढ्या साऱ्या कमेंट, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, चांगल्या वाईट सगळ्या कमेंट येतात, तर त्याची एक खास व्हिडिओ केली होती. आणि आज मंडळी थोडं कामाबद्दल सांगणार आहे मी. तर ॲक्च्युली लास्ट व्हिडिओमध्येच मी बोललो की सर्वांनी जॉबबद्दल खूप सारे बोलले, म्हणजे तुला सुट्ट्या कशा मिळतात, तुझा शेट असा आहे, तू कंपनीला बर्बाद करशील, असं तसं, किंवा काही जणांनी उत्सुकतेपुरती प्रेमाने पण विचारलेलं की दादा जॉब कोणता, नेमकं काय जॉब करतो. तर मी बऱ्याच जणांना रिप्लाय तर देऊन थकलो की मी एच आरमध्ये आहे, पण तरीसुद्धा लोकांना पूर्ण डिटेलिंग व्हिडिओ हवा. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का मंडळी, माझी पण काही प्रायव्हसी आहे ना, मी तर सगळ्या गोष्टी तुम्हाला नाही सांगू शकत, पण तरीसुद्धा आज बऱ्यापैकी गोष्टी सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. तर ज्यांना ॲक्च्युली माझ्या जॉबबद्दल प्रश्न आहे ना त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. ही व्हिडिओ करायला लागते, डिटेलिंग द्यावी लागते. मला ॲक्च्युली तो रडवेलेपणा, सगळ्या गोष्टी असणार, स्ट्रगल बिगल ह्या सगळ्या गोष्टी सांगायला आवडत नाही, तरीसुद्धा हा व्हिडिओ करतो आहे, आठवणीने करतो आहे, कारण बऱ्याचशा कमेंट येत होत्या म्हणून. तर अशा व्हिडिओ सारखे सारखे येणार नाही माझ्या चॅनलवरती, कारण ते रडगाणं वगैरे ऐकायला किंवा ऐकवायला मला आवडत नाही. बऱ्याच वेळा मंडळी मला पण बघितलं असेल तुम्ही की बऱ्याच वेळा बोलतो मी, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद घ्या, गावाला जपा. मी माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा मी सांगत असतो की गावच्या जमिनी विकू नका किंवा गावाला जपा, जे काय आहे तुमच्याकडे त्यात आनंद माना. त्यामुळं जे रडगाण्याच्या गोष्टी मी कधी सांगत नाही. तरीसुद्धा आपण जाऊया दोन हजार आठ साली. साधारण दोन हजार आठ मार्चला माझी एक्झाम झाली, त्याच्यानंतर दहावीची एक्झाम झाली, त्याच्यानंतर मी अकरावीचं ॲडमिशन घेतलं पाटकर कॉलेजमध्ये. आणि मंडळी इथूनच माझ्या जॉबची खरं तर सुरुवात झालेली आहे. मी शिकत असतानासुद्धा जॉब केलेला आहे, म्हणजे जॉब असे तसे नाही, अकरावी बारावीमध्ये मी इंडस्ट्री लाईनला होतो. मोल्डिंग मशीन वगैरे असतात ना, जिथे बदकं वगैरे बनायची, ती पावडर टाकून त्याच्यातून प्रोडक्ट बाहेर यायचा आणि त्याच्यानंतर तो जो प्रोडक्ट बाहेर आलेला असतो तो कट करून बाजूला ठेवायचा. साधारण त्यावेळेस त्या कामाला होता साधारण मला वाटतं दीडशे की दोनशे रुपये पगार होता. आणि ते मी साधारण सहा सात महिने केलं. त्याच्यानंतर पॅकेजिंगचं काम केलं. पॅकेजिंगच्या कामाला होता चाळीस रुपये पगार, म्हणजे साधारण <laughs> दीड हजार वगैरे पगार यायचा. त्याच्यानंतर डिलिव्हरीचं पण काम केलं आणि साधारण बारावी संपता संपता मी सी एच येथे लागलेलो. तर मग सी एच एचेसुद्धा एका दीड वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर मग थेट मला एक कॉल आलेला या सरांचं, म्हणजे आता जिथे मी काम करतो आहे की एक जॉब आहे तर तिथे येणार का. मी ॲक्च्युली खूप प्रेशर होतो तेव्हा मुंबईमध्ये दोन तीन वर्षात तुम्हाला काय एक्सपिरियन्स येणार, आणि त्यावेळेस तर दोन हजार अकराची वगैरे गोष्ट, अकरा बाराची, तेव्हा मी इथे जॉबला लागलो आणि तिथपासून मंडळी इथेच मी जॉबला आहे. तर कोरोनामध्ये एक सीन झालेला की सगळ्यांचे जॉब गेले होते. तर आमचाही म्हणजे म्हणजे कन्सल्टन्सी बिझनेस हा थर्ड पार्टीवरती डिपेंड असतो. आमचं ॲक्च्युली काम काय की naukri डॉट कॉम किंवा Monster dot com, Times job dot com, Shine हे सगळ्यांवरतून आहे ना रिज्युमेज असतात, त्याचा डेटाबेस आमच्याकडे असतो, काहीतरी अमाऊंट देऊन तो परचेस केला जातो आणि त्याच्यावर मग कॅन्डिडेट जॉबसाठी रिज्युमे अपडेट करतात. मग आमच्याकडे क्लायंट्स आहेत भरपूर सारे, ते क्लायंट्स जेव्हा रिक्वायरमेंट देतात एखादी, समजा अकाउंट एक्झिक्युटिव्हची रिक्वायरमेंट दिली तर मग त्या रिक्वायरमेंटचे रिलेटेड कॅन्डिडेट्स असतात, त्यांना कॉल वगैरे करायचे. चांगले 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 जे रेज्युमेज असतात किंवा चांगले चांगले कॅन्डिडेट आहेत तर त्यांचे रेज्युमेज कंपनीला पाठवायचे, तिकडून शॉर्टलिस्टिंग वगैरे येते आणि मग त्यांचा इंटरव्ह्यू करायचा असतो. आता एकदम खुल्लम खुल्ला डिटेलिंगमध्ये काम सांगतो आहे मी. कधी कधी कंपनी सांगते की पाच रिक्वायरमेंट्स आहेत तर डायरेक्ट लाईनअप करा, म्हणजे उद्यासाठी मग पाच रिक्वायरमेंट साधारण दहा पंधरा कॅन्डिडेट पाठवायला लागतात. असं सगळं माझं काम आहे. तर कोरोना आला, कोरोनामध्ये आमचं काम पूर्ण ठप्प झालं होतं. म्हणजे अर्धे क्लायंट तर पहिल्या जो लॉकडाऊन आला दोन हजार वीसचा, त्या दोन हजार वीसच्या लॉकडाऊनमध्ये अर्धे क्लायंट आमचे निघून गेले. त्याच्यानंतर दोन हजार वीसच्या ऑक्टोबर सप्टेंबरला थोडासा लॉकडाऊन ओपन झाला, तेव्हा कामाला थोडी परत सुरुवात झालेली. आणि जेव्हा मार्च दोन हजार एकवीस परत लॉकडाऊन लागला त्याच्यानंतर मात्र आमची कंपनी अर्धी शटडाऊन झाली. म्हणजे आमचे साधारण तीन ब्रँच होत्या, मुंबईमध्ये गोरेगाव, बांद्रा आणि पुणे, अशा तीन ब्रँचेस होत्या कन्सल्टन्सीच्या. पण पहिल्या लॉकडाऊनमध्ये पुणे आम्ही बंद केलेलं, दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये ऑलरेडी बांद्रा बंद झाला होता आणि फक्त गोरेगाव ब्रँच सुरू होती. आणि सुरू असताना वर्क फ्रॉम होम असताना कामं एवढी होत नव्हती, कारण कोणाला मॅनपॉवर रिक्वायरमेंट नव्हतीच पाहिजे, म्हणजे गरजच नव्हती. ॲक्च्युली सगळ्यांनी ऑटो मोडला सगळं काम ठेवलेलं, त्यामुळं कोणाला मॅनपॉवर रिक्वायरमेंट नव्हती. त्यामुळं मग दोन हजार एकवीसचा जेव्हा लॉकडाऊन लागला तेव्हा आमच्याकडून म्हणजे साधारण नाईंटी नाईन पर्सेंट क्लायंट निघून गेले आणि मग आमची कंपनी आली शटडाऊनला. तर अशी सगळी अवस्था झालेली मंडळी. तर आता <laughs> जाऊया दुकानात, बंटीचा कॉल आलेला, याच्या पुढची स्टोरी मी नंतर सांगतो. ॲक्च्युली खूप थोडीशी ना स्ट्रगलवाली स्टोरी आहे ती. तर आता जाता जाता मी खातो आहे आमसूल. हे बघताय ना, ह्याला बोलतात आमसूल आणि ब्लॅकी आपल्यासोबतच आहे. आमसूल हे आंब्याचं असतं, कोकम रातांब्याचं जसं कोकम असतं तसं आंब्याचं आमसूल. हे सुद्धा तुम्ही असं जे खाऊ शकता किंवा मध्ये वगैरे टाकू शकता. काय रोय,
काय रे, आहेस कुठं?
काय पायरव ना तुमचा
काय हो, आता ते कंटाळून गेलो घरात. हा,
पाऊस येतो वाटतं.
पाऊस येतोय.
हा का नेटवर्क आहे का नाही? घरी नेटवर्क नाही येत आहे रे. चला मंडळी, दुकानातून निघालेलो आहे घरी. जाता जाता एक नारळ भेटला आहे रोहितच्या नारलिनीचा, तर तो पण घेऊन चाललो आहे. तर मगाशी आपण कुठे होतो तर लॉकडाऊनपर्यंत आलेलो. दुसऱ्या लॉकडाऊनला मंडळी आमची कंपनी पूर्ण शटडाऊनला आलेली, म्हणजे आलीच, कारण क्लायंट उरले नव्हते, काहीच नव्हतं. तर जे काय उरले सुरले स्टाफ होते, साधारण दोन हजार वीसपर्यंत आमची अशी स्टोरी होती की दोनशेच्या आसपास पूर्ण स्टाफ होते. त्याच्यानंतर पुणे ऑफिस बंद झालं, सत्तर ऐंशी स्टाफ कमी झाले. बांद्रा ऑफिस बंद झालं, परत पन्नास साठ स्टाफ कमी झाले, साधारण सत्तर ऐंशी स्टाफ उरले होते. पण दुसऱ्या लॉकडाऊनला बरेच जण गावी गेले होते, म्हणजे गावी किंवा कुठे कुठे गेले होते. त्यामुळं मंडळी झालं कसं, दोन हजार एकवीसचा सप्टेंबर, त्या सप्टेंबरमध्ये म्हणजे गणपती वगैरे झालेले. त्याच्यानंतर मग ऑफिसमध्ये आता करायचं काय, तर ॲक्च्युली आमचे जे सर आहेत त्यांच्या आहेत तीन चार कंपनीज, तर मग कन्सल्टन्सी बंद करण्याचा निर्णय म्हणजे असं त्यांच्याकडून झाला होता. तर आम्ही जे मेन मेन आहोत तीन चार जणं, त्यांच्याशी डिस्कशन झालं की असं असं चाललं आहे विचार. तर आम्ही म्हटलेलं एकदा जे काय उरले सुरले स्टाफ आहेत सर्व, त्यांना एकदा नोटीस देऊ आणि एक तारीख आम्ही फिक्स केलेली. त्याच्यानंतर त्या दिवशी सर्वांची मीटिंग होती. तर साधारण साठ सत्तर स्टाफ होता, त्यातले सगळ्यांना नोटीस गेली की जे कोणी आता उरलेत, कारण तेव्हा सॅलरी वगैरे सगळी बंद झालेली, त्यामुळं मग बऱ्याच जणांनी जॉब बघितलेले, काही जण गावाला गेलेले. तर आम्ही गणपतीनंतरची एक ता तारीख फिक्स केलेली आणि तेव्हा मग एक मीटिंग झाली मोठी. त्याच्यामध्ये साधारण फक्त वीस जण आले होते. त्या वीस जणांपैकी मग डिस्कशन झालं आता करायचं काय. तर कंपनी बोलले सर आम्हाला म्हणजे त्यांना तर जमणार नाही पुढे कंटिन्यू करायला, कारण आता ते क्लायंट वगैरे सगळं जमा करणं त्यांना जमणार नव्हतं. मग ठीक आहे, झाली मीटिंग झाली, सर्वजण घरी गेलो. त्याच्यानंतर आम्ही तीन चार जण आहोत, त्यांचं डिस्कशन झालं की सरांशी एकदा बोलून बघू, काहीतरी होईल, एक एक डिपार्टमेंट जर प्रत्येकाने घेतलं तर कदाचित आपण काहीतरी सर्वाईव्ह करू. कारण जॉब कुठे बघण्यापेक्षा इथे कसं होतं, माझा जॉब तेव्हाही ॲज अ मॅनेजर होतो मी, आणि मॅनेजर असल्यामुळं सगळी कामं व्यवस्थित होत होती. नवीन जर जॉब करायला गेलो तेवढ्याच रिस्पॉन्सिबिलिटी वाढणार होत्या आणि तेवढंच परत न्यू क्लायमेट असण्यापेक्षा, न्यू एन्व्हायरमेंटमध्ये काम करण्यापेक्षा आम्ही सरांशी एकदा डिस्कशन केलं. त्याच्यानंतर मंडळी एक एक डिपार्टमेंट आत्ता प्रत्येकानं आम्ही घेतलेलं आहे. साधारण माझ्यासारखे आता चार अनऑफिशियल पार्टनर आहेत. कामाचं मी बोलत होतो तुम्हाला, तर मी ॲज अ अनऑफिशियल पार्टनर आहे एक. आणि मंडळी त्या डिपार्टमेंटचं जे काही काम असतं ते ऑफिशियल काम मी बघतो. त्याच्यानंतर आमची ऑफिशियल महिन्यातून एकदा मीटिंग होती आणि मग चारही जणांचं मिळून जे काय होतं त्याच्यानंतर मग पुढची काही कॅल्क्युलेशन्स आहेत त्याच्यावर आमची मग सॅलरी होते, पगार होतो, असं सगळं कॅल्क्युलेशन्स आहे. त्यामुळं माझ्या अंडर मंडळ आता सध्या दहा स्टाफ आहेत माझ्या अंडर स्वतःच्या. त्यामुळे जरी माझं काम म्हणजे फक्त लॅपटॉपवर बसून काही काम करायचं असं नसतं, माझं काम असतं क्लायंट कोऑर्डिनेशन, क्लायंटकडून रिक्वायरमेंट वगैरे आणणं आणि त्याच्यानंतर क्लायंट रिलेशनशिप, रिक्वायरमेंट वगैरे कशा व्यवस्थित होतील ते बघायचं असतं. नवीन काही मीटिंग्स असतात त्या मॅनेज करायच्या असतात. त्यामुळं मंडळी दिमागातून तुमच्या हे काढून टाका की दहा ते सहा काम केलं की जॉब होतो, ही जी आपली मेंटॅलिटी आहे असं काही नाही. एवढा मोठा स्ट्रगल केल्यानंतर मंडळी आम्ही जेव्हा ही रिस्क घेतली दोन हजार एकवीसच्या ऑक्टोबरला, तर साधारण मला लग्नाला तेव्हा एक वर्ष झालेलं, दोन हजार वीसमध्ये माझं लग्न झालं ऑक्टोबर तीसला. तर दोन हजार एकवीसच्या ऑक्टोबरला ही अशी एक नवीन सुरुवात केलेली आम्ही. त्याच्यानंतर एकवीस ते बावीस हा पूर्ण स्ट्रगल होता, खूप स्ट्रगल होता. त्याच्यामध्ये बरेच लॉसेस पण झाले, कारण आता काय होतं इन्व्हेस्टमेंट पण आहे ना, सर आणि आम्ही चौघंजणं मिळून करतो आहे, त्यामुळं इन्व्हेस्टमेंटच होत होते एकवीस बावीसला. साधारण म्हणजे दोन हजार तेवीसचा जानेवारी तिथपासून आता बऱ्यापैकी काम सुरू आहे. बऱ्याच वेळा मंडळी मी व्हिडिओमध्ये बोललो आहे सुद्धा की दोन हजार चोवीसची ती काही दिवाळी असेल तेव्हा काहीतरी कामाबद्दल मी तुम्हाला गुड न्यूज देणार आहे. त्याच्यावर पण बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या की काय देणार आहे काय देणार आहे. तर आत्ता मंडळी मी अनऑफिशियली पार्टनर आहे आणि पार्टनर म्हणण्यापेक्षा एखादं डिपार्टमेंट मी हँडल करतो आहे. त्यामुळे फ्युचरमध्ये स्वतःचं काहीतरी करायचं मनात आहे. नक्कीच सगळ्यांचा तुमचा सपोर्ट आहेच. यूट्यूब मंडळी अजूनही दिमागात असेल तर यूट्यूब ॲज अ मी पार्ट टाईम करतो आहे. मा माझं एक स्वतःचं कन्सल्टन्सी हा बिझनेस आहे. जरी आता स्वतःचा नसला तरी कॅल्क्युलेशन्स सुरू आहेत आणि हे सगळं म्हणजे आता करंट कंपनीमध्ये काम करतो आहे ते सरांशी वगैरे बोलून वगैरे सगळं होणार आहे. तर त्यामुळं त्याच्यात असं लपवण्यासारखं काही नाही आहे, तुमच्यापर्यंत पण लपवायचं नव्हतंच. पण माझा विचार असा होता की काहीतरी करून दाखवलं की व्हिडिओ करण्यात मजा आहे. तर मला ॲक्च्युली फ्युचरमध्ये माझी स्वतःची consultancy manpower recruitment agency काढायची आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे जमेल जमेल तसं मग काम वाढवायचं आहे. तर असं म्हणजे माझा कामाचं अपडेट आहे. त्यामुळं ह्या ज्या कमेंट येत होत्या तेव्हा मला एक्सपेक्ट असं होतं की कोणीतरी असं कमेंट करेल की दादा जॉब नसेल करत, काहीतरी स्वतःचं करत असेल किंवा स्वतःचं काहीतरी फ्रीलान्सिंग किंवा काहीतरी बिझनेस किंवा काहीतरी करत असेल, अशी कमेंट मी एक्सपेक्ट करत होतो. कोणी एक तरी करेल, पण कोणी मंडळी केलेली नाही. आयुष्यात मंडळी कधी पण आहे ना समोरच्याला आहे ना अंडर एस्टिमेट करू नका किंवा समोरचा जो दिसतोय तसं नसतं. मंडळी स्ट्रगल जो दिसतोय आता माझ्याकडे आत्ता सध्या काहीच नाही आहे, म्हणजे तुम्हाला मी सांगूनच टाकतो काहीच नाही आहे. माझं गावचं घर नाही आहे, मुंबईचं घर नाही आहे किंवा माझ्याकडे असं काही मोठं मोठी प्रॉपर्टी किंवा मोठी काही एजन्सी नाही आहे. पण हां, चार लोकं मी कमावलेत आयुष्यामध्ये. म्हणजे माझ्याकडे बरीच माणसं आहेत. यूट्यूब एक एक्स्ट्रा झाले, पण बाकीच्या आयुष्यात बरीच मित्रमंडळी आहे, नातेवाईक आहेत, खूप सर्वजणं चांगले आहेत. आणि मंडळी माझी जी यूट्यूब फॅमिली आहे तीसुद्धा घरच्यांपेक्षाही कमी नाही आहे. एवढा सपोर्ट असतो, एवढ्या सगळ्यांचे एस एम एस असतात, एवढ्या कमेंट असतात, आपलेपणा असतो. हे सगळं मंडळी कमवलेलं आहे, हे कोणाच्या जीवावर केलेलं नाही आहे मी, हे स्वतः कमवलेलं आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात ना मंडळी कधी कधी, मलाच नाही बऱ्याच यूट्यूबरला सुद्धा येत असतील की यूट्यूब सोडून काहीतरी कर किंवा, तर मंडळी नक्कीच एखादा यूट्यूबवर फक्त डिपेंड राहणं तेवढं हे नाही आहे, म्हणजे काय बोलू शकतो आपण, तेवढं राहू शकत नाही, त्याच्यासोबत काहीतरी बिझनेस हवा. पण जे जे यूट्यूबर आहेत ना त्यांना तेवढं कळालेलं आहे, तर शक्यतो कोणी यूट्यूबवरती डिपेंड नाही आहे. आणि जरी असला तरी मंडळी सध्या असू दे ना, यूट्यूब हा मंडळी खजाना आहे, तो काय माझा किंवा तुमचा किंवा कोणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीचा हिस्सा नाही आहे. त्यामुळे यूट्यूबवर जे काही इन्कम आहे ते सर्वजण कमवू शकतात, कोणी असं कमवू शकत असं नाही आहे. त्याच्यामध्ये पण मंडळी मेहनत आहेच ना. आता एखादी गोष्ट शूट करणं, एडिट करणं, एडिट करताना मंडळी आता हा जो मी गोप्रोवर शूट करतोय, हा गोप्रोची काय लाईफ आहे साधारण दोन वर्ष. आता हा गोप्रो इलेवन आहे माझ्याकडे, तो आहे मी घेतलेला साधारण पंचावन्न छप्पन हजाराला. आता ह्याची व्हॅल्यू काय आहे तर फक्त दोन वर्ष, म्हणजे वर्षाला एक तेवीस चोवीस हजाराची इन्व्हेस्टमेंट फक्त गोप्रोमध्ये झाली. त्यासोबत लॅपटॉप आला, त्याच्यामध्ये माझ्याकडे आता कॅननचा एम फिफ्टीचा कॅमेरा आहे. हे कॅमेरे काय जास्त दिवस टिकत नाही, त्याची इन्व्हेस्टमेंट पण तर आली, इन्व्हेस्टमेंट आली, शूटिंग टायमिंग आला, त्याच्यानंतर एडिटिंग आली, अपलोडिंग आलं, अपलोडिंग देताना टायटलिंग आलं, थंबनेल आलं, बऱ्याच गोष्टी आहेत. असं नाही ना यूट्यूबवरती शूट केलं की तुम्ही काहीतरी टाकलं आणि त्याला डायरेक्ट लाखो करोडो व्ह्यूज आले, असं नाही होत. जो नवीन यूट्यूबर असतो ना त्याला स्ट्रगल काय आहे ना ते त्यालाही माहिती असतं. त्यामुळे शक्यतो यूट्यूबर कोणी मंडळी स्टार्टर जरी असेल ना तरी स्टार्टअपला त्याला म्हणजे हेल्प करा. काही नाही व्हिडिओ बघितला तरी चालेल, पण त्याला विचारायला करत असेल एखादा, त्याला छोटीशी वाहवा करा, काहीतरी चांगलं करू दे, कुठे चुकत असेल तर त्याला सांगा आणि करू दे. बघा यूट्यूबर बरेच येतात, ॲक्च्युली मी म्हणत नाही की यूट्यूबमध्ये काहीतरी मी ज्ञान वगैरे देऊ शकतो. यूट्यूब हा जुगार आहे. यूट्यूब नवीन चॅनल तुम्ही चालू करताना कोणती व्हिडिओ जाईल कोणती व्हिडिओ नाही जाईल किंवा समोरच्यांना काय आवडेल हे तुम्हाला नाही कळू शकत. किती मेहनत केलेत, बरेचसे चॅनल आहेत की मोठमोठे कॅमेरे घेतात, सगळं कंटेंट करतात आणि त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड करतात ना, व्ह्यूज जात नाहीत आणि शेवटी तो चॅनल त्यांना सोडावा लागतो. आता ह्याच्यामध्ये मेहनत नाही आहे का? मेहनत आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा. मग मंडळी तुम्ही असं का म्हणता की रिकामटेकडा आहे, रिकामटेकडा बसला आहे? ठीक आहे, प्रत्येकाचा तो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, पण नक्कीच माझ्या बाबतीत एवढं सांगतो मंडळी की यूट्यूब हा माझा पार्ट टाईम बिझनेस आहे आणि गावाला जरी मी दोन चार दिवस आलो तरी पण मंडळी पाच सहा व्हिडिओ होतात. त्यामुळे त्या व्हिडिओची तुम्हाला असं वाटतं की महिनाभर मी गावी आहे, साधारण मी सहा ते सात दिवस जर गावाला असतो तर दहा बारा व्हिडिओ तयार होतातच. त्यामुळे मग ती लिंक तुम्हाला अशी वाटते की मी मुंबईला आलो, गावाला गेलो किंवा इकडे गेलो तिकडे गेलो, पण बाकीच्या वेळेत मी काम करत असतो आणि गावाला जरी असलो मंडळी तरी काम करावंच लागतं. एवढंच बॅड लक आहे की गावाला अजूनही आमच्याकडे नेटवर्क नाही. जर नेटवर्क असतं ना तर मी कदाचित तुम्हाला गावालाच दिसलो असतो. फक्त ज्या काही मीटिंग अटेंड्स करायच्या असतात तेवढ्याच मला करायला लागल्या असत्या. बाकी अपडेट इथून लॅपटॉपवरून माझं सगळं काम व्यवस्थित होतं. आमचं कसं मेन काम आहे पोर्टलवरचं काम आणि ईमेलवरती अपडेशन होत असतं की कोण किती काम करतं आहे किंवा काय झालं आहे. माझ्या अंडर आता माझा एक मित्र आहे रोहित, तर तोसुद्धा म्हणजे पूर्ण काम हँडल करत असतो. माझा राईट हँड बोलायला हरकत नाही. तर अशी बरीचशी कामं आपोआप होतात मंडळी. त्यामुळं दिमागातून पहिलं तर हे काढून टाका की फक्त दहा ते सहा ही ड्युटी असते, आम्हाला सुट्टी मिळत नाही. म्हणजे मिळणार ना, आता तुमचं स्टार्टअप असेल कदाचित दहा वर्ष बारा वर्ष एखाद्या फील्डमध्ये चांगलं काम केलं की का नाही सुट्ट्या मिळणार, मिळणार ना. सिनियर पोझिशनला तुम्ही गेलात की सिनियर पोझिशनची कामं म्हणजे काय एवढी नसतात की हां एकदम दहा ते सहा ऑफिसमध्येच पाहिजे असं नसतं. तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्या आयुष्यात कशी हँडल करताय ते इम्पॉर्टंट आहे. कारण शेवटी जबाबदाऱ्या म्हणजे लहान असताना जबाबदाऱ्या माझ्या खांद्यावर डोक्यावर काय बोलतात ते आलेल्या आहेत. त्यामुळे ह्या जबाबदारीचं ओझं आहे ना ते हँडल करायचं मला तेवढं तरी जमतं आहे. सध्या झोप वगैरे नसते, मी बऱ्याच वेळा सांगतो. आणि मला ह्या व्हिडिओ एवढी डिटेलिंग करायचीच नव्हती, कारण मला रडगाणं खरंच आवडत नाही. पण काय करणार, काय काय गोष्टी आता सांगाव्या लागत आहेत. तर म्हणजे आताचा स्ट्रगल तुम्हाला सांगतो, गावाला जरी असलो ना मी दिवसभर काम आणि शूटमध्ये असतो, रात्री एडिट असतं, गावालासुद्धा पूर्ण झोप होत नाही. मुंबईला जरी गेलो त्याच्यानंतर पण नऊ ते नऊ असं आपलं जॉबचं शेड्यूल असतं. म्हणजे रात्री नऊ वाजता आल्यानंतर जेवण, अवनीसोबत खेळणं, कारण अवनीला पण टाईम देणं गरजेचं आहे, अवनीसोबत खेळणं आलं. त्याच्यानंतर परत साडेदहा अकराला मी एडिटिंगला बसतो, रात्री दीड दोन अडीच तीन किती वाजतात, मग त्याला काय अशी सीमा नसते एडिटिंग कधी होईल. एखादी तुम्ही जी पंधरा वीस मिनिटाची व्हिडिओ बघताय ना त्याला साधारण तीन साडेतीन तास तरी आरामात जातात एडिटिंगसाठी. मग अपलोडिंग आलं, अपलोडिंग करताना त्याचं टायटलिंग आलं, त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन आलं, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत ना, ते टाकताना पण मग उशीर होतो आणि मग झोपेचे सध्या वाजलेले असतात. माझा चेहरा बघा कधी कधी सुजलेला दिसतो, तर त्याची कारणं पण ती आहेत. पण नक्कीच मी झोप कवर करतो, जेव्हा जेव्हा जमतं ना तेव्हा मी झोप कवर करत असतो. मग कधीतरी एडिटिंग करतच नाही. <laughs> रात्री नऊ साडेनऊला गे गेलो घरी की जेवलो की साडेदहालाच कल्टी. तर ऑब्व्हियसली ते मॅनेजमेंट तुम्हाला करता आलं पाहिजे. अशा सगळ्या गोष्टी मॅनेज करून करून मंडळी आयुष्य चाललेलं आहे. नक्कीच आयुष्यात चढ उतार येत राहतात मंडळी, कधी हार मानू नका. मगाशीच मी म्हटलं आयुष्यात माझ्याकडे आता सध्या काहीच नाही आहे, म्हणजे खरंच अजून तरी काहीच नाही आहे. आणि वडिलांनी गावाला घर बांधून दिलं आहे ती त्यांची कृपा. आणि मुंबईला मला नेलं ॲक्च्युली अकरावीला, कॉलेज वगैरे व्यवस्थित त्यांनी शिक्षण केलं. भले मी त्यावेळेस जॉब करत होतो, पण बाप नावाची जी ताकद पाठी असते ना ती खूप इम्पॉर्टंट आहे मंडळी. माझं ग्रॅज्युएशन झालं दोन हजार तेराला आणि चौदाला माझे वडील ऑफ झाले. त्यामुळं बऱ्याच वेळा तुम्ही बघता की बोलता की वडिलांचं कधी नाव घेत नाही किंवा वडील वडिलांबद्दल बोल. तर मंडळी वडील जरी देवाघरी गेले दोन हजार चौदा डिसेंबरला गेले, पण असतात पाठीशी ऑब्वियसली आहेत. आपले आईवडील जरी देवाघरी गेले तरी त्यांचा हात आपल्या पाठीशी असतोच. त्यामुळं आपण कुठेही जातो, कोणतं काम करतो त्यावेळेस त्यांचं नाव घ्यायचं, बाप्पाचं नाव घ्यायचं, आमची आई वाघजाई आहे त्यांचं नाव घ्यायचं आणि पुढे राहायचं. आणि कधी कोणाला आहे ना मंडळी वाईट बोलण्या अगोदर आहे ना दहा वेळा विचार करायचा, कारण तुम्हाला त्याची स्टोरी नसते माहिती. कारण तो माणूस काय करतो काय नाही करतोय, आयुष्यामध्ये काय स्ट्रगल करतोय, समोर जे हसणारे चेहरे असतात ना मंडळी, त्याच्या पाठीमागं काय काय दुःख असतात ना ती तुम्हाला नाही कळू शकत, ती त्याच माणसाला माहिती आहेत. आणि त्या माणसाची दुःख जाणून जर आपल्याला नाही घेता आली ना तर ठीक आहे, पण त्याच्या आनंदाचा क्षणाचा एखादा पार्ट असेल ना, हसून खेळून बोला, त्यांच्याशी प्रेमाने बोला, तर कसं आहे त्यांनाही समोरच्याला तेवढं बरं वाटतं. काय तर कसं आहे म्हणजे माहिती आहे का, तो एक मोमेंट येते त्यावेळेला तो माणूस खचून जातो. कितीही मंडळी टेन्शन असते ना डोक्या डोक्यावरती, तर मी कधी खचत नाही शक्यतो. ऑब्व्हियसली आहे, काही मोमेंट येतात एकटे पण वाटतं किती करणार, एकटा एकटा एकटा. शेवटी मंडळी कसं आहे, घरची जिम्मेदारी आहे, मुंबईची झाली, गावच्या घराची जिम्मेदारी झाली, त्याच्यानंतर गाव आला, भावकी आली, त्याच्यानंतर माझी काही स्वप्न आहेत की नाही मंडळी. मा स्वप्नांचं एवढं म्हटलं ना मंडळी, खूप गरीब घराण्यातून आम्ही आलेलो आहे. म्हणजे माझ्या माझ्यामुळं माझ्या बहिणीचं शिक्षण कमी राहिलं. मोठी बहीण पुढे शिकली नाही जास्त, शिकवताच आलं नाही. त्याच्यानंतर बारकी बहीण माझी मुंबईला गेली, ज्योती, कमी असते व्हिडिओमध्ये, तर ती जेव्हा मुंबईला गेली तेव्हा तिचं शिक्षण किंवा माझं शिक्षण अशी वेळ आमच्याकडे आलेली. त्यावेळेला ती मोठी बहीण आहे, तिने शेवटी मग बोलतात ना, माझ्यासाठी तिचं शिक्षण सोडलं आणि माझं शिक्षण मग मी कंटिन्यू केलं. एवढी वेळ होती मंडळी. वेळ काय सगळ्यांवर तीच राहत नाही. आज प्रत्येकाची आमची परिस्थिती बऱ्यापैकी चांगली आहे, ठीक आहे. आज माझ्याकडे काय नाही, पण मंडळी पुढचे दोन ते तीन वर्षामध्ये नक्कीच काहीतरी करून दाखवेन. बोलायला मला आवडत नाही म्हणून मी कधीच कामाबद्दल काही सांगत नाही. आज पण तुम्हाला एवढंच सांगतोय की स्वतःचं काहीतरी बिझनेस नक्कीच लवकरच टाकेन. आशीर्वाद मात्र तुमचे खूप पाहिजेत, गरज आहे मंडळी. आशीर्वादाशिवाय काहीच होत नाही. ब्लेसिंग्स हवे सर्वांचे. आणि आतापर्यंत जो काही स्ट्रगल करतोय तो स्ट्रगल हळूहळू कमी होईल मंडळी. बघा, मेहनत तर आपल्याला आयुष्यभर करायची आहे, मेहनतीशिवाय पर्याय नाही. पण शेवटी मेहनत करताना सर्वांचे सपोर्ट, सगळ्यांचं प्रेम हे पण गरजेचं आहे. त्यामुळं आता बघा हात दुखतोय इकडे <laughs> गोप्रो पकडून पकडून, पण ही पण मेहनतच आली ना. आता कॅमेऱ्याशी तुमच्याशी बोलतोय मी, एकाच ठिकाणी उभा आहे, कॅमेऱ्याशी बोलतोय, तर मेहनत ही सगळ्या ठिकाणी आली मंडळी. तर बऱ्याच साऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गोष्टी उलगडल्या आहेत माझ्या कामाबद्दल. तर ॲज अ मंडळी अनऑफिशियल पार्टनर, म्हणजे मी स्वतःची माझी अजून कंपनी नाही आहे. मी दोन हजार अकराला या कंपनीमध्ये जॉईनिंग केलं आणि साधारण आत्ता अकरा म्हणजे बारा तेरा वर्ष झाली मी या कंपनीमध्ये काम करतो आहे. तर ॲज अ बॉससारखीच माझी तिथे ड्युटी आहे, पण मी ऑफिशियल बॉस नाही आहे. तर ऑफिशियल बॉस मला व्हायला आवडेल, फक्त एवढंच आहे. सध्या मेहनत सुरू आहे मंडळी, बऱ्याच काही गोष्टी आहेत. गावचं घर बांधायचं आहे, गावचं घर कदाचित यावर्षी आपण स्वाहा करणार आहे, बघूया कसं करायचं काय करायचं. तर घराचं करायचं आहे, मुंबईचं घर करायचं आहे. पण हे सगळं करताना मंडळी मी कधी डोक्यावर हे नाही करत की हे नाही माझ्याकडे, ते नाही माझ्याकडे.
आयुष्यात माझ्या गोष्टी जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर नेहमी बघत असाल. छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे आनंद घ्यायचा. जे आपल्याकडे आत्ता आहे ना, आत्ता आहे त्याचे आभार मानायचे देवाला, कारण देवाने तेवढं तरी आपल्याला दिलेलं आहे. पुढच्या गोष्टी आपण घेऊ. म्हणजे स्वप्न बघावीत आयुष्यामध्ये, पण स्वप्न बघता बघता ते माझ्याकडे नाही किंवा हे माझ्याकडे नाही ह्याचं कधी ना दुःख करत बसू नका, कारण त्याचा काही फायदा नाही. मेहनत तुम्हालाच घ्यायची आहे, पैसा कमवायचा आहे, बरंच काही करायचं आहे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आपोआप येणारच आहेत. त्यामुळं सर्वांचे म्हणजे आशीर्वाद परत एकदा राहू देत. तर हा खास कामाबद्दल व्हिडिओ होता. बरंच काही बोललो असेल, बडबडलो असेल, काही वाईट कोणाला वाटलं असेल, कोणाला वाईट उद्देश तर नाही माझा बोलायचा, पण कोणाला काही असं वाटलं असेल तर नक्कीच त्याची क्षमा मागतो. आणि मंडळी आता हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> तर चला मंडळी, आता चाललो मी घरी. तर नारळ पण इथेच ठेवला आहे, पाऊस आलेला, पाऊस पण गेला आहे. तर आता अवनी वगैरे वाट बघत असेल. मी दुकानाकडे गेलेलो जरा ॲक्च्युली काम आवरून, आणि त्याच्यानंतर आत्ता म्हटलं रिटर्न जाताना परत डिटेलिंग सांगावी. तर असा हा मंडळी माझ्या पूर्ण कामाचा अपडेट आहे. अजूनही माझ्या जॉबबद्दल काही प्रॉब्लेम असतील किंवा काही क्वेरी असतील तर नक्कीच कळवा. ऑब्वियसली आता प्रायव्हसी आहे मंडळी, मी तुम्हाला सगळंच नाही सांगू शकत की माझे क्लायंट कोणते, माझी कंपनी कोणती किंवा हे कोणतं ते कोणतं, हे सगळे डिटेल्स मी नाही सांगू शकत, सॉरी त्यासाठी. पण हो, नालासोपारामध्ये माझं ऑफिस आहे आणि जर काही कोणाच्या रिक्वायरमेंट्स असतील तर नक्कीच मला तुम्ही अपडेट करू शकताय किंवा कोणाला जॉब हवा असेल तर त्यानेसुद्धा आपला रिझ्युमे अपलोड केला तर रिलेव्हंट जॉब आला तरच मी तुम्हाला कॉल करेन नक्कीच. असं नाही म्हणजे माझ्याकडे बऱ्याच जणांचे फ्रेशरचे रिक्वायरमेंट, तुम्ही म्हणाल की बी कॉम आहे मला जॉब द्या, असं नाही होत. आमच्याकडे ज्या रिक्वायरमेंट येतात त्या रिलेटेड जर रिक्वायरमेंट तुमची मॅच असेल तर नक्कीच जॉब देईन. तर माझा ईमेल I D जो ऑफिशियल ईमेल I D आहे, जीमेलचा देतो मी तुम्हाला, तर तो जीमेलचा ईमेल I D मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर कोणाला रिझ्युमे पाठवायचा असेल किंवा कोणाला काही कंपनीच्या रिक्वायरमेंटसुद्धा असतील, आता आपले दीड लाख पब्लिक आहे तर कोणाची ना कोणाची कंपनी पण असणार, तर तिकडे कसं आहे कंपनीमध्ये जरी काय रिक्वायरमेंट असेल तर नक्कीच कन्सल्टन्सी फीज आहे, त्याच्यामध्ये आपण काहीतरी डिस्काउंट वगैरे पण करूच. तर चला मंडळी, आतापुरतं तरी येथे थांबतोय. हा खास व्हिडिओ होता माझ्या जॉबबद्दल, मी नेमका जॉब काय करतो ते. तर चला आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.